नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाळ्याची सुरुवात झाली की लगेच बाजारात खेकडे विकायला येतात आणि त्याचा झणझणीत रस्सा प्यायल्यानंतर सर्दी असेल तरी ती कुठल्या कुठं पळून जाते असं माझी आई आणि आजी सांगतात.
ह्याच्यापेक्षाही मोठे असतात. घ्या.
त्याचबरोबर हा रस्सा पिण्यासाठी अतिशय पौष्टिक व औषधी आहे. तर आज आपण झणझणीत खेकड्याचा रस्सा करणार आहोत. तर हे खेकडे बनवण्याची खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, प्रत्येक ठिकाणी करण्याची पद्धत देखील वेगवेगळी आहे. तर आज आपण हे खेकडे मार्केटमधूनच क्लीन करून घेणार आहोत आणि या शालनताई आपल्याला हे खेकडे कसे स्वच्छ करून देणार आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर ताई, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप thanks, कारण आमच्या व्ह्युअर्सला यामुळे खेकडे कसे स्वच्छ करतात तेही समजेल.
घाण आहे ना, हे असं
तर या ठिकाणी पाहू शकता या ताईंनी हे खेकडे अतिशय स्वच्छ मस्त करून दिलेले आहेत आणि पाहू शकता हे घरच्या घरी आपल्याला असे व्यवस्थित असे क्लीन करता येत नाही, तर मार्केटमधून या कोळीनताई खरंच खूप छान पद्धतीने हे क्लीन करून देतात.
घाण असत. ही ही एक काळं काळं आहे ना. नाही नाही, ती झटकली की निघून जाते. मी काढून देते ना तुम्हाला, त्यांना दाखवायसाठी.
तर पाहू शकताय अगदी मस्त त्यांनी आपल्याला क्लीन करून दिलेले आहेत. तर हे वरचं याला पेंदे म्हणतात आणि हा पेंद्याच्या आतील भाग आहे. तर पाहू शकताय ताईंनी अगदी मस्त आपल्याला हे सगळं दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये.
ना असते ना, बारा महिने भेटणार तुम्हाला. खेकडे आहे ना, जास्त पाण्यावरचे आणले ना की त्याला मांदा असतो.
तर हा पेंद्याचा आतला भाग आहे तो घेत आहेत ताई आणि त्यातली सगळी घाण वगैरे काढून टाकत आहेत.
नाही नाही, हे पकडलेले आहेत ओढ्याचे, नदीचे.
तर पाहू शकताय त्याच्या आतला जो पिवळा भाग आहे ना त्याला मांद म्हणतात.
अहो नाही हो, पाळलेलं नाही.
तर ताई पुन्हा आपल्याला एक कसं करायचं आहे क्लीन ते पुन्हा एकदा दाखवतीलच.
हो, गोडे पाण्याचे. नाही नाही नाही.
ते हे काढा ना, ते मांदे काढा.
टँक मधले खेकडे आहे ना, त्यांना मोठे व्हायला खूप वेळ लागतो.
तर पाहू शकताय हा जो पिवळा भाग आहे ना त्याला मांद म्हणतात आणि यामुळे रश्श्याला तेल छान सुटतं.
त्यामुळे याची कोणी जास्त खेती शेती नाही करत.
यात खूप चरबी असते त्यामुळे मस्त असं रश्श्याला तेल सुटतं. तर पाहू शकताय यातला आतला जो भाग आहे तोच फक्त घ्यायचा आहे आणि ते वरचं टरफल काढून टाकायचं आहे. आणि घरी गेल्यानंतर अगदी स्वच्छ हे क्लीन करूनच मग घेणार आहे मी. तर पाहू शकताय अगदी घरी आल्यानंतर मी हे सगळे स्वच्छ केले आणि प्रत्येक पार्ट हे मी चार पार्टमध्ये स्वच्छ करून वेगवेगळे ठेवलेले आहेत. तर पाहू शकताय हे छोट्या नांगी आहेत, त्यानंतर याला मांद म्हणतात, हा जो पिवळा भाग आहे याला मांद म्हणतात. त्याचप्रमाणे या मोठ्या नांगी आहेत.
पाहू शकताय अगदी मोठ्या मोठ्या नांगी आहेत. यापेक्षासुद्धा मोठे मोठे खेकडे असतात आणि त्याच्या नांगी तर खूपच मोठे असतात. तरी देखील या काळ्या पाठीच्या शक्यतो पाहून घ्यायचे खेकडे. तर पाहू शकताय अशा पद्धतीने या मोठ्या नांगी आपण अशाच ठेवणार आहोत. आणि हे जे पेंदे आहे त्याच्या आतला मेन पोर्शन आहे खेकड्याचा आणि ह्यातला जो पिवळा भाग आहे तो आपण या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि हे या छोट्या नांगी आहेत, तर या आपल्याला पाट्यावरती किंवा मिक्सरवरती या छान अशा बारीक करायच्या आहे. पाणी न घालताच सुरुवातीला या मिक्सरमध्ये आपण छान ग्राइंड करणार आहोत आणि याचा सगळा अर्क आपण काढणार आहोत. तर पाहू शकताय अशा पद्धतीने सुरुवातीला मी पाणी न टाकताच ग्राइंड केलं. आता पाणी टाकून आपण हे छान बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकताय मी पाणी टाकून छान अशी गाळ करून घेतलेली आहे याची पेस्ट. आणि आता गाळणीमध्ये आपण हे सगळं गाळून घ्यायचं आहे. दोनदा तरी हे छान असं गाळून घ्यायचं आहे आणि हा जो वरचा गाळा आहे तो आपण काढून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी पाण्यामध्ये हा गाळ टाकून पुन्हा एकदा हा गाळून घेतलेला आहे. तर दोनदा मी ही प्रोसेस केलेली आहे. तर पाहू शकताय आता मी एका तव्यावरती हा गरम मसाला भाजून घेते. दोन तीन मिनटं फक्त आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी एक चमचा धणे, एक दालचिनीचा तुकडा, थोडीशी जावित्री, एक स्टारफूल, चार पाच लवंगा, चार पाच मिरी घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अर्धी वाटी सुक्कं खोबरं मी छान इथं किसून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि ते आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय आपल्याला खेकड्याचं कालवण करायचं आहे मस्त आणि त्यासाठी आपण हे आता वाटण करून घेणार आहोत. तर हे सगळे जिन्नस छान थंड झाले की आपण याचं मिक्सरवरती छान वाटण करून घेणार आहोत. तर इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक बेडगी मिरची, त्यानंतर एक इंच आलं, कोथिंबीर आणि हे सगळे भाजलेले जिन्नस आता आपण याचं छान असं खूप पाणी न घालताच असं छान वाटण करून घेणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजचं हे खेकड्याचं कालवण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता आता एका पातेल्यामध्ये आपण साधारण तीन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तर आता यातच मी तेल छान तापलं की दोन मोठे बारीक चिरलेले कांदे यामध्ये छान परतून घेत आहे.
तर कांदा छान परतल्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तर साधारण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून मी घातलेला आहे. आता कां कांद्याबरोबरच हा टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन शिजला जावा याकरिता मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. टोमॅटो आता पूर्ण छान गाळ झालेला आहे. आता यातच आपण बाकीचे सुके मसाले घालणार आहोत. यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा घरचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद घालून घेतली आहे. तर पाहू शकताय आता हा मसाला आपण छान असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला खडे मसाले घेतलेले आहेत वाटणामध्ये, त्यामुळे नंतर आपण आत्ता घातलेला नाहीये गरम मसाला. आता हा छान वाटलेला सगळा मसाला आपण यामध्ये घालून छान परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर आता यातच मी हा पिवळा पार्ट घातलेला आहे खेकड्यातला, यालाच मांद म्हणतात. यामुळे आपल्या रश्श्याला तेल छान सुटतं. तर आता हे स्वच्छ केलेले खेकड्याचे सगळे पार्ट आपण आता यात घालून घेऊयात. त्याचप्रमाणे ज्या मोठ्या नांग्या आहेत त्या मी तशाच ठेवणार आहेत, कारण त्या दाताने खायला खरंच खूप मज्जा येते फोडून खाताना खेकडा या नांगी. त्यामुळे मोठ्या मोठ्या नांगी मी या कालवणामध्ये अशाच सोडलेल्या आहेत. पण ज्या बारीक नांगी होत्या त्या छान आपण त्याचा अर्क काढून घेतलेला आहे, छान असं त्याचा स्टॉक करून घेतलेला आहे. तर आता मिक्सरमध्ये बरंचसं मसाल्याचं शिल्लक होतं, त्यामुळं त्यातच थोडंसं पाणी घालून आपण ते यामध्ये घालून घेऊयात. आणि जो मिक्सरमध्ये आपण जो अर्क काढून घेतला होता बारीक नांग्यांचा, तर तो सगळा गाळून घेतलेला अर्क आपण घालायचा आहे. खालचा गाळ घालायचा नाहीये, तो तसाच साईडला ठेवून द्यायचा आहे, कारण जर सगळाच घातला तर कचकच लागू शकते कालवणामध्ये, त्यामुळे शक्यतो खालचा गाळ घालायचा नाहीये. आता पाहू शकताय अर्धा तास आपण याला छान दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे कालवणाला. आणि आपल्याला पाहिजेल तसा दाटसर किंवा पातळ जसा हवा आहे तसा रस्सा आपण करून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धा तास मी हा छान उकळी काढून घेतला रश्श्याला. तर पाहू शकताय मस्त झालेले आहेत या ठिकाणी आपली ही खेकड्याची रस्सा म्हणजेच खेकड्याचं कालवण अतिशय झणझणीत, मस्त आणि चवीला देखील खूप छान झालेला आहे. या स्टॉकमुळे या रश्श्याला एक दाटसरपणा येतो. तर खरंच खूप सोपी आहे करायला ही रेसिपी. नक्की तुम्ही देखील ही रेसिपी अशा पद्धतीने ट्राय करा. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर पाहू शकताय मी एका थाळीमध्ये ही काढून घेते आहे. तर दिसायला अगदी भन्नाट आहे.
भाकरीबरोबर, त्याचबरोबर ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि गरम गरम इंद्रायणी तांदळाच्या भातासोबत तर अतिशय मस्त लागतं हे खेकड्याचं कालवण.
गरम गरम तांदळाच्या भाकरीबरोबर.
तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तर वेळा.